शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर या जिल्ह्यातील अकरा तालुक्यात अग्रणी पीक विमा वाटप हा सुरू करण्यात आलेला आहे. पंधरा डिसेंबरच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा ट्रान्सफर करण्यात येणार आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी खूप मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर बघूया आता हे कोणते अकरा जिल्हे आहेत त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप हंगामाच्या पीक नुकसानीबद्दल दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये पीक विमा अग्रणी म्हणून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, हे आश्वासन आपल्याला देण्यात आलेलं आहे. परंतु पीक नुकसानीचा पंचनामा केल्यानंतर जिल्हाधिकारी व पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या सूचनेनुसार पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा अग्रणी म्हणून दिला जाणार असल्याची घोषणा आपल्याला करण्यात आलेली आहे. अद्यापही जर सोळा तारखेपर्यंत पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेले नाही तर ताळेबंद आंदोलन सुरू करण्यात येईल असं शेतकऱ्यांचं आपल्या सरकारवरती हे दिलेलं आहे, टीका करण्यात आलेली आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई, आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर व वडवणी अशा या अकरा तालुक्यामध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोनशे एक्केचाळीस कोटी, यापैकी अंबाजोगाई तालुक्यातील शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना सदतीस लाख, आष्टी तालुक्यातील पाच हजार शेतकऱ्यांना बारा लाख तसेच इतर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना खात्यावर संबंधित र रक्कम जमा केल्या केल्या असून सर्व शेतकऱ्यांनी आपले बँक खाते तपासून पाहावीत. शेतकरी बंधूंनो, जर बीड जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यात शेतकरी असाल तर हा तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी ठरणार आहे. तुमच्या खात्यात पीक विमा अग्रणी रक्कम जमा झाली की नाही हे तपासून पहा. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जरी तुमच्या पीक विमा जमा झाला नाही, पंधरा तारखेपर्यंत पीक विमाचा रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित होणार. तर हा व्हिडिओ जितका होईल तितका शेत जितका शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.